भयकथा, हळदीचे अंग. गावात लग्नाचं वातावरण होतं. सुवर्णाच्या घरी दुसऱ्या दिवशी हळदीचा कार्यक्रम होता. घरात आनंदाची लगबग असली तरी तिच्या आजीच्या मनात मात्र भीती दाटलेली होती. कारण त्या घरात पिढ्यानपिढ्या एक शाप होता, हळदीच्या दिवशी एक अनोळखी बाई दिसते. सकाळ झाली. शहनाई वाजत होती, सुवर्णा सजली होती. मुली तिच्या अंगावर हळद चोळत होत्या, हळदीचा गंध दरवळत होता, पण अचानक त्या गंधात कुजक्या मातीतला वास मिसळला. सुवर्णाच्या पायाजवळ हळदीचा थेंब पडला आणि तो लालसर रक्तासारखा दिसू लागला. त्या क्षणी एक कुजबूज ऐकू आली, माझं अंगही लावा, मला विसरू नका. सगळ्यांचे हात थिजले आणि दरवाजातून एक बाई आत आली. पिवळ्या साडीत, चेहऱ्यावर हळदीचे डाग, डोळ्यात पांढरा पोकळपणा. ती थरथरणाऱ्या आवाजात म्हणाली, माझं लग्न होण्याआधी मी या घरच्या विहिरीत मेले. आता प्रत्येक हळदीच्या दिवशी मला अंग नाहीतर नवरीला घेऊन जाईन. सगळे घाबरले. सुवर्णाची आई मंत्र जपायला लागली आणि आजीने हळदीचं वाट त्या बाईवर चोपडलं. क्षणात तिचा चेहरा विकृत झाला, आवाज कर्कश झाला. माझं अंग, माझं अंग. हळदीच्या स्पर्शाने तिचं शरीर जळू लागलं. धुरकट काळ्या रूपात किंचाळत ती हवेत विरून गेली. दिवे पुन्हा लागले, वातावरण शांत झालं. सुवर्णाची हळद पार पडली. पण आजी कुजबुजली, हा शाप कधी संपणार नाही. हळदीच्या अंगासोबत तिचं भूत नेहमीच येईल. कथावाचक. हळदीचा सोहळा आनंदाचा असतो, पण काही आत्म्यांसाठी तो अपूर्णतेचा शाप असतो. आणि मग हळदीचं अंग आनंदाचं नव्हे, तर भीतीचं अंग ठरतं.